छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत म्हणजेच आई तुळजाभवानी. याच तुळजाभवानीची धाकली बहीण म्हणून आदिशक्ती श्री येडेश्वरी देवी कळंब तालुक्यातील येरमाळा या ठिकाणी या देवीचं वास्तव्य आहे. या देवीची यात्रा चैत्र महिन्यात असते. मराठवाड्यातील एकमेव मोठी असणारी यात्रा म्हणजेच येरमाळ्याची यात्रा होय. येडाईचे भक्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असून चैत्र चैत्र यात्रेला या देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक चैत्र पौर्णिमेला येत असतात. येडेश्वरीचं मंदिर बालाघाटच्या रांगेत असून उंच डोंगरावर आहे. जवळपास चारशे पायऱ्या चढून या मंदिरावर जावं लागते. येडाई देवीचा मोठा इतिहास आहे. येरमाळा येथील वतनदार आबाजी पाटील होते. त्यांच्या काळात या देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. या देवीची आख्यायिका अशी आहे. रामायणातील घटना असून राम लक्ष्मण सीतेच्या शोधात याच भागातून गेल्याचे सांगण्यात येते. रामाची परीक्षा घेण्यासाठी पार्वती देवी या ठिकाणी आलेली होती. परीक्षा पूर्ण झाल्याशिवाय मी इथून जाणार नाही असे शंकराला पार्वतीने सांगितले. हे प्रभू, हे नाथा, मी इकडं आहे, तुम्ही सीते सीते म्हणून कुठे पळत आहात असे म्हणून ती पाठलाग करत होती. त्यावेळी राम म्हणाले, तू येडी आहेस आई, तू इथून जा, तू सीता नाहीस, तू का आलीस असं म्हणल्यामुळं या ठिकाणी तुकाई देवीचं मंदिर स्थापन झालेलं आहे. रामानं पार्वती देवीला ओळखलं आणि मूळ रूपात पार्वती आली व याच ठिकाणी येडेश्वरी देवी म्हणून ती वास्तव्यात राहिली. येडेश्वरी देवीची यात्रा चैत्र महिन्यामध्ये भरते. चैत्र पौर्णिमा हा यात्रेचा मुख्य दिवस आहे. तो डोंगरावर म्हणजेच येडाई जिथे वास्तव्यास आहे त्या ठिकाणी यात्रा पहिल्या दिवशीची भरते.
पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी देवीची पालखी येरमाळ्यात म्हणजेच आबा पाटलांच्या वाड्याकडे वाजत गाजत नेली जाते. वाड्यात देवीची पालखी गेल्यानंतर मानाचा विधिवत कार्यक्रम होऊन पालखी चुनखेडेच्या वावरात जाते. तिथे गेल्यानंतर लाखोंच्या उपस्थितीत देवीची पालखी अमराई वनात जाते. भाविक भक्त आई राधा उदो उदोच्या गजरात पालखीचं स्वागत करतात. तसेच पालखीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी यावेळी उसळलेली असते. आम्ही लहान असताना या यात्रेला बैलगाडीतून यायचो. तो दिवसच काही वेगळा. यात्रेची खास मौजमजा म्हणजे सर्कस, चित्रपटाच्या टाक्या, मोत का कुवा, पाळणे, खेळणीची दुकानं असं खूप काही बघायला त्या काळी भेटायचं. आजही खेळणी, पाळणे, मोत का कुवा आहे, परंतु काळानुसार चित्रपटाच्या टाक्या मात्र बंद झालेल्या आहेत. आज काळानुसार खूप बदल झालेला आहे. वाहनं प्रत्येक घरात आहेत, मोटरसायकली म्हणा, चारचाकी म्हणा. त्याच्यामुळे यात्रेला येणारी संख्या वाढली असली तरी पहिल्यासारखा काळ नाही, ती मजा नाही. यात्रा दोन दिवसावरच आलेली आहे. खूप खूप गर्दी या दोन दिवसामध्ये दिसते. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी मात्र यात्रा कमी कमी होत जाते. पहिल्या काळात पाच सहा दिवस ही यात्रा फुल भरायची. त्याचं कारण असं की वाहनं नसायची, माणसं मुक्कामी थांबायची. चुना यात्रेच्या ठिकाणापासून अमराई खूप लांब आहे. चार पाच खडं इचून त्या देवीला वाहून आपण त्या अमराईकडे जातो. आणि खरं तर यात्रा भरते ते ते अमराई वनात. चिवडा, बतासे, देवीचे प्रसाद, नारळ घेऊन विकायला बसलेली मंडळी, देवीच्या दर्शनाला लागलेल्या रांगा, खेळणे, दुकानं, असं खूप काही असं यात्रेचं स्वरूप आजही तसं बघायला भेटतं.
आताच्या लेकराचं खरंच नशीब आहे, कारण की त्यांना पैसा म्हणे तेवढा मिळतो. आम्हाला तसं काही त्या काळी पैसे भेटायचे नाहीत. अगं पाच सहा रुपयाच्या ह्याच्यावर आमची यात्रा व्हायची. आज मात्र तसं नाही. आताच्या लेकराला खूप काही असं खर्चायला भेटतं, बघायला भेटतं. खरंच ही यात्रा म्हणजे चांगली मौजमजा घेण्याची चांगली पर्वणीच आहे. आणि तीन दिवस यात्रा भरण तर या यात्रेचा आनंद आपणही घ्यावा. आम्ही आमच्या या माध्यमातून यात्रा दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जल्दी छोड़ो, जल्दी छोड़ो, गेट वाला टिकट वाली
होने वाला है सर, ले लो टिकट पन्नास रुपये का टिकट इधर मिल रहा है, इधर ऊपर बुकिंग मास्टर टिकट बांटो. अभी चालू हुआ नहीं, चालू हुआ नहीं, होने वाला है.
या पुढे, या पुढे, या पुढे, चला लवकर तिकीट वाले.
काय करा, काय करा, गर्दी करा, लवकर चला, लवकर चला, लवकर चला. पन्नास रुपये तिकीट आहे, फक्त पन्नास रुपया. चलो, आगे बढ़ जाओ, आगे बढ़ जाओ. चालू होने वाला, शुरू होने वाला है. जल्दी जाओ, जल्दी जाओ. अभी चालू नहीं हुआ सर, पर्दा बंद होने वाला है. पर्दा बंद होने के बाद प्रोग्राम चालू हो जाएगा. जल्दी ले लो. आप लोग पहले से देखने वाले अंदर जाओ. पन्नास रुपये का तिकीट.
डेंजर गेट डेंजर कार्यक्रम जीवन मृत्यू वाला ढीली भट तिकीट. चला भाई, तिकीट वाला जल्दी चला.